हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणीचं, झालं का सर्वांचं जेवण? तर चला आज इकडल्या घरामध्ये आहे, आमचा गॅस संपलाय भावा बहिणींनो, कोणच नाही घरी बघा. मी, मेरा पती और मेरा बच्चा सो गया आहे. त्यांना पण बरं नाही, त्यांना बसवलंय माझ्यापाशी भावा बहिणी, तिकडे एकटंच होतं म्हणल्यानंतर चला म्हणलं इकडं या, मी बनवते. मी तसं तर भात केला होता, पांढरा भात केला होता भावा बहिणीनं. तर पांढरा भात केला होता, मायरूच पप्पा म्हणलं मला पांढरा भात बनव. मग ती तसंच गेलं निमगावला का काय दुधाचा पुडा घेऊन आलं. मला माहिती पण नाही, मी कालवण करायला लागली होती, मला सांगून गेलं नाही तर गपचिप गेलं, दुधाचा पुडा घेऊन आलं. त्यांना दूध भात खायचा होता जणू, तर दुधाचा पुडा घेऊन आल्यानंतर दूध तापवून त्यांना दूध दिलं. मग त्यांना दिलं भावा बहिणींनो. सकाळपासून त्यांनी दोन केळं खाल्लेली, ते केळावरच होतं दिवसभर, काय खाल्लंच नव्हतं त्यांनी. म्हणल्यानंतर त्यांना जेवा म्हणलं होतं तर योगिताताई चपाती देत होती सकाळी, तर त्यांनी नको म्हणलं. <clears throat> मग मी काय केलं, तो दूध भात दूध त्यांना तापवून दिलं आल्यानंतर, आणि भात शिजवला तर आधीच होता, मग तीच बेत होता आमचा. तर परत भाऊजी आलं, भाऊजी म्हणलं मटण आणून देतो, बिर्याणी करता का? तर म्हणलं चालतंय. ती गेलेली आहे ती बाहेर भावा बहिणींनो. योगिता ताईला काय पोरांसाठी खरेदी करायची जणू. आता काय भावा बहिणीच्या कमेंट येतात बरं का की तुम्ही तिला इटानं मारलं तरी रक्त आहे, तुम्ही चुकी केली, तुम्हाला तिच्यासारखं वागायला येत नाही, आपलं मन मोकळं नाही. तर कसं असतंय भावा बहिणींना, जी ती सिच्युएशन असते ना ज्या ती टायमिंगला, त्या टायमिंगला कोण योग्य आणि कोण चूक करतं ही कोणालाच माहिती नसतंय. त्यामुळे मागचा विषय मागं सोडून द्या. आता आता जी चालूच आहे त्याच्यावरती बोला, मागचं काढून उकरून ते आमच्या डोक्याला परत ताप करू नका. कसं असतंय, काही वेळ अशी असते, लय वाईट वेळ असती, म्हणजे काळाची वेळ असते, ते वेळ आपल्यावरनं गेली. भांडणं तंडणं कोणाच्या घरी होत नाही, ते समध्याच्या घरी होते ती. मग आपणच काय, आपण काय देवाच्या घरनं आलेलो आहे का काय, आपल्या घरी काहीच होणार नाही असं होत असतंय. समध्याच्याच घरी जी काय म्हणते ते की जिथं भांड्याला भांडं लागतच असतं, तसंच असतंय समधीकडं. मग कसं असतं भावा बहिणींनो, त्या गोष्टीवर जर आपण जर जास्त राग धरत बसलं तर ते <clears throat> आणखी पुढं ती वाढत जातं. त्यामुळे त्यापेक्षा शांततेने आणि शांत डोकं ठेवून जर ही करत बसलं, डोक्याने खेळाय खेळलं तर ही होतं भावा बहिणींनो. आणि किती केलं तर आपण लहान आहे, घ्यायचं समजून. तर मला भाऊजीने बी मटण आणून दिलं, त्या सगळे तांदूळ पण आणून दिलं, तांदूळ नव्हतं म्हणल्यानंतर तर मला लावली बिर्याणी बनवायला, तर बनवली बिर्याणी. आणि तुम्हाला प्लीज कृपया करून मागचं विषय जे होऊन गेलेला आहे तर ते सारखं सारखं काढू नका. मागचं होऊन गेलेलं आहे तर त्याच्यावर माती फेका, आणि जे पुढं चाललंय ते आता आता चालूच आहे त्याच्यावरती बोला.
तर हा का मस्तपैकी बिर्याणी बनवली. तसेच एक कमेंट पण अशी होली ते आली होती की मी म्हणलं होतं ना आम्हाला कंटेंट नसतंय कंटेंट नसतंय, तर बरेच अशी मोठी लिस्ट लिस्ट दिली अशी कन व्हिडिओ कसं बनवायचं, काय कंटेंट दाखवायचं. तर जेवढं त्यामध्ये लिहिलेलं आहे ना भावा बहिणीनं तेवढं तर थोडं त्यातलं थोडं तरी दाखवता येतंय, पण बाकीचे जे लिहिलेलं आहे ते तेवढं काय दाखवता येणार नाही. तर हवा चाललाय स्वयंपाक, बिर्याणी केली आहे. गॅस लय बारीक चालतोय. दोन तास झालं भावा बहिणीने गेलेली आहे ती ती तर दोन तास झालं बसली त्याला शी करत. गॅस लय हळूहळू चालतोय. माझ्या गॅसवर आतापर्यंत बिर्याणी झाली असती, आमचा गॅस संपलाय. किती हळूहळू हळू गॅस चालतोय. आता काय भावा बहिणींचं काय म्हणणं आहे की आम्ही हे करतो, शक्यतो आम्ही एकमेकाला बोलत नाही बरं का, पण बोलत नसलो तर काय झालं, एकमेकाला खाणं पिणं देतो राहतो देत राहतोय आम्ही, एकमेकाचं काम ऐकतो. म्हणजे बोलत तर नाही आतापर्यंत तर बोललोच नाही आणखी आता जसं आले तसं, पण तसं आपलं खायला प्यायला मायरे आपली मायरा आहे की मधली मायरा देती, मायरापाशी सांगायचं निरोप, मायरा इकडली तिकडं तिकडली इकडं तिचं सांगायचं, मधली टेलिफोन असल्यासारखं मायराचं काम आहे. तिच्यापाशी सांगायचं, आपण आणखी बोललो नाही. आणि काय भावा बहिणीनो एकमेकाची मन दुखते ती वाईट वक्त बोलून त्याचा पश्चाताप परत होतो. आणि कसं असतंय ज्या त्या टायमिंगला कळत नाही काय आपण करतोय ते, नंतर नंतर समजतं त्यात. मग आप आता मला आम्हाला वाटतंय की आम्ही काही चुकलो नाही, त्यांच्या जीवाला वाटतंय की ते काही चुकले नाही ते. पण कसं असतं माहीत आहे का, ज्या त्या टायमिंगचं जी ती ब बोलणं ही ॲटिट्यूड ज्या ते टायमिंगचा तवाच असतो आणि ती परत परत विसरून जातं माणूस. तसंच आता आमचं आहे. अरे काय ते धरून बसायचं आहे भावा बहिणीनं. आता बघा बरं, सासू वारली, सासूला बघता बघता सहा मासिक होऊन गेला. आता सातवं सातवं मासिक ना हो, हा आता सातवं मासिक येईल. म्हणजे बघता बघता माणसाचा दिवस बघा, माणूस मेलेला सुद्धा जास्त दिवस राहत नाही. दिवस कसं पटापट जाते तर हे पण कळत नाही. आता काय भावा बहिणीला तर असं ब बोलावं का नाही बोलावं हे पण कळत नाही. आता त्यांचं म्हणणं काय आहे की तुम्ही मायरीच पप्पा मी आजारी आहे म्हणून सांगते. आता वातावरण तर आता ती एकटंच नाही तर जगदुनियात कितीतरी आजार आहे. ती मला बी झाली सर्दी, समर्थ बी आजारी पडला होता. परत तुम्हाला सांगते आमच्या आजीला पण कप झालेला आहे, तर ती पण भरपूर आजारी आहे तिकडं. आता जगदुनियात व्हायरसच असा आला आहे, घशाचा व्हायरस आलेला आहे, सर्दी खोकल्याचा व्हायरस आलेला आहे. तर काही लोकांचं म्हणणं कसं आहे की आईचा आईचा श्राप लागलाय राजूला, त्यानं के काय ती रायचं आईनं श्राप दिलेला त्याला लागलाय, ती भोगतोय. तर बोलताना सुद्धा तुम्ही नीट बोला की माणूस आजारी असतं, हे असतं. भोग हे कशाला म्हणते ते, भोग कशाला म्हणते ते सांगा बरं. जरी भोगत असलं ना ती भावा बहिणींनो, काय देवा त्यांच्याकडनं काय चुकलं असं तर ते फेड त्यांना नक्कीच मिळेल. आणि कसं असतं माहीत आहे का, फेडायचं बी खालीच आहे. आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, आप कोणच धुतलेल्या तांदळाचं नसतंय, समध्याकडनं चुका होत असते त्या, आणि झाली तशी त्यांच्याकडनं ते काय माहिती ते कावळा बसायला आणि फांती तुटायला काम असं झालेलं आहे. आता ती आलेलं आहे त्यांच्यावर, तर भावा बहिणीनं आता काय ती भोग म्हणा, तुम्ही काय म्हणायचं आहे ते म्हणा, पण माझ्या म्हणण्यानं असं आहे की ते आजारी पडलेला आहे, तर व्हायरस आलेला आहे. आता काय भावा बहिणीला बोलण्यात काय अर्थच नाही ना. आता तुम्ही दुःख त्यांना झालेलं ती बघता, तुम्ही महाग जी आम्ही ज्यावेळेस चार महिन्याचं लेकरू होतो त्यावेळेस जाऊन दवाखान्यात त्यांच्यासाठी राहिलो होतो, हे केलं होतं, आमचा हाल कसं चाललं होतं, आम्ही एवढं एवढंच लेकरं कसं मॅनेज केलं हे तुम्ही बघताय का मागचं जाऊन? त्याला तुम्ही कधीच ती आणखी पण काढत नाही तुम्ही, पण आम्हाला आम्हाला लक्षात आहे ना आम्ही काय काय केलं काय नाही. तुम्ही जी चूक झाली तिथंच बोट ठेवता, जिथं चांगलं झालंय तिथं तुम्ही कधीच बोलत नाही. भावा बहिणीला चांगलं जी चांगलं आपल्याकडून घडलेलं आहे ते कधीच बोलता येत नाही भावा बहिणीला. जेवढ्या आपल्याकडनं चुका झालेल्या आहेत त्या त्याच्यावरच माणूस बोट ठेवतं आणि त्यालाच पुढं पुढं वाढवलं जातं. आणि जाऊ द्या, मागं होऊन गेलं जे नशिबात होतं. मी सांगते काय, कावळा बसाय आणि फांटी तुटाय गाठ पडली आणि ती झाला आता व्यवस्थित. आता काय सासू मरून मेली काय, आता ती काय माघारी येणार आहे का, आपल्यालाच तिथं जायचं आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला? सुख शांतता भावा बहिणींनो, जीवनात सुख जर देवाने दिलं तर आपल्याला आपल्या जीवन जगतोय त्याची जाणीव कळणार नाही. <clears throat> एकमेकाला दुःख झालं, एक एकाला एक म्हणजे जास्त जर सुखात देवाने ठेवलं तर माणसाला माणसाची जाणीव राहील का सांगा? हे म्हणाल ते लय आपण आपल्या लय चांगलं आहे, त्यांचं बी लय चांगलं आहे, काय त्यांना द्यायचं आणि काय त्यांना घ्यायचं, अशी जाणीव राहील का कोणाची? कोणाच्याच कोणाला माणूसच कळणार नाही ना, आहे का नाही? मग ती कसं असतं माहीत आहे का, जी होऊन गेलेलं आहे ते त्याच्यावर मागचं मागं. आता मागचं दिवस पुढे येणार आहेत का भावा बहिणींनो? आता मा सासू मागं वारून गेली, आता पुढे येणार आहे का? नाहीच की. मग आता सतरा वेळा तीच जर मागचं काढत बसला तर ती व कमेंट वाचणाराला पण जरा टेन्शन येतं भावा बहिणींनो. टेन्शन म्हणजे आधीच बीपीचा त्रास वाढला आहे त्यांना, परत तुम्ही अशा कमेंट करून आणखी एक तर त्यामुळं तर व्हिडिओ बनवायचं सोडून दिलेलं आहे. काय म्हणतो जाऊ द्या म्हणतो, काय आपल्याला मग काय व्हिडिओ जर काढायला लागलं, कोणतं टॉपिक घेतलं व्हिडिओला तर कोणतं काय सांगितलं की लगेच भाऊ बहीण मागचंच काढते. ती जी चालूच आहे ती बोलत नाही, ती जे चांगलं आपल्याकडून घडलं आहे ते कधीच बोलत नाही. ती ते मागचं मागचं उकरून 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 पाक समजच काढायचं असतं भावा बहिणीला. तर चला भावा बहिणीनं, बघा टाकली बिर्याणी, आता टाकते तांदूळ मस्तपैकी. आता ही येऊ तर तास झाला मला तर इथं झोप लागली, दोन तास झालं, अडीच तास आले झोप लागली, झोप समर्थ झोपवला. गॅस पटपट चालत नाही, लय हळूहळू चालतोय गॅस. एकतर मला एका नाकाना करायची सवय पटपट, हे तर गॅसवर या ना असं झोप लागते. आता तांदूळ टाकून ह्याच्यात का ना झोपते इथं भात शिजूस तर भावा बहिणीनं. मायराच्या पप्पाला बी म्हणलं इथंच या. आता मायरा भाऊजी आणि योगिता ताई गेलेली आहे ती तिकडं कपडे का काय बघायला, काय पोरांसाठी. आमच्यासाठी तर ही दिवाळी लई चांगली आली नाही भावा बहिणीनं. काय काय हे सुख शांतता म्हणजे आनंदच नाही या दिवाळीचा. काय करायचं असल्या दिवाळीला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.